तर आपला एक विषय महत्वाचा शेअर करायचा राहिला. एक मला वाटतं पाच सहा दिवस झाले पेंडिंगला व्हिडिओ आणि असंच निवांत बसलेलो मी भैया दोघं जण इथं बोलत बसलेलो, कारण तेव्हा काम पण लय नव्हतं, वैरण पण काढून आणलेली आदल्या दिवशी.
होय होय. हम्म.
मग काय करायचं काय करायचं, तर आमच्या डोक्यात होतं कुठं टू व्हीलर घ्यायची आणि आसपास एक पंचवीस तीस किलोमीटर आपण फिरून यायचं असं डोक्यात होतं. परत राकेश शेट आले. राकेश म्हणजे काय करताय, म्हणजे काय नाही, तर म्हणजे चला बोटिंग करायला, कारण राकेश राकेशची बोट आहे मास पकडायची, म्हणजे एक नंबर. मग लगेच आम्ही बोटिंग करायला गेलो. बोटिंग म्हणजे राकेशचा व्यवसाय मासं धरायचा. मग तो मला मी जाळ्या घेणार आहे, मासं धरणार आहे. मग म्हटलं बरं झालं, माझा पण पहिला अनुभव आहे ह्यो. कसं मासं धरते मी बघितलेलंच नव्हतं. आणि बोटिंग नदीत म्हणला तर मी पहिल्यांदाच केली. आज समुद्रात वगैरे फिरायला गेलं केलेलं, तर नदीतलं म्हणला तर पहिलंच. भैया शेट पण काय ऑलराऊंडर आहे, ती पण मासं पहिलं धरत होती. मग हे दोघं आणि मी तिघं तिघं जण गेलो. तिथं जाळी कशी टाकली, मासं कसं पकडलं, ती म्हणलं आज शेअर करायचं. थोडक्यात आपण शेअर करायची. आणि डोलकर.
गोलच फिरतोय नुसतं.
तर आता निघालो आहे घरी आणि भरपूर मासं गावलीत. त्याच्या खाली मासं काट लागतील ना का कसलं
असू दे, परत जाऊ आपण. बाहेर गेलो होता.
बाहेर गेला का साहेबासनी आपल्या झाला दोन दिवस झालं ताप. पहिल्या दिवशी न्याला कापूस केला, परत लगेच दुसऱ्या दिवशी न्याला माल्याला, तिथं दिवसभर उपाशी. दोन दिवस जरा श्रवण अन्न मिळालं नाही साहेबासनी. तिथं आलो बघितलं तर साहेब निवांत बसले, वैरण पण लई खाल्लेलं नाही. मग जरा साहेबांची माया करावी. तर साहेबांची आई ती तसंच आता सेम मला पहिल्यांदा त्यानं असं केलं, कसा झोपलाय बघायचं. मग ती पाय चोळा दमलाय दमलाय म्हणजे त्यानं दमवलं त्या साहेबानं. तर काल भरपूर कमेंट आल्या की रायबा शेठचा हे आपला कापूसखेडमध्ये पळवलेला व्हिडिओ टाका. तर विषय काय झालाय, तिथं व्हिडिओ करायला कोणच नव्हतं, कारण मी भैया आम्ही दोघंच गेलेलो, त्यामुळे पोरं पण आली नव्हती. आणि विषय काय झालाय की असं धरे हे उठते मला मारतोय, भैया करून पण घेतोय मारतोय पण बापरे आला इकडे. तर भैया मीच गेलेलो, त्यामुळे व्हिडिओ करायला कोण नव्हतं तिथं. मग कसा तरी तिथं एका मित्राला व्हिडिओ करायला सांगितलेला, म्हटलं बाबा व्हिडिओ कर, त्याला सांगितलं कसं कसं करायचं. मग त्यानं पण व्हिडिओ केला. खरं सगळं ते पब्लिकच आडवं, म्हणजे तोंडच कोणाचं तोंड आडवं दिसतंय, डोकं आडवं दिसतंय, म्हणजे साहेब पळालेलं दिसलेलंच नाही. म्हणून मी शेअर केलेला नाही, नाहीतर शेअर करायला काय जास्त कसा पळत असा आम्ही शेअरच करतो व्हिडिओ, त्यात काय विषयच नाही. मग ते काय शेअर केलं आणि कालचा व्हिडिओ म्हणचे ना आपलं ही पळाल्याचं ब्रह्मा आणि रायबा सेकंदाच्या मैदानावर, तिथं मग काय विषय झाला, तिथं पण मी भैया आणि बल्ली तिघंच गेलेलो, कारण मित्रमंडळी आमची खूप बिझी आहेत, त्यामुळे त्यां त्याचं पण लय फोर्स करता येत नाही, शेवटी त्यांचा प्रश्न आहे तो. मग म्हटलं काय करायचं, तर आम्ही तिघंच गेलो. मग तरी पण मी व्हिडिओ केला तिथला. परत आपल्याला म्हणजे सारखं कॅमेरा धरा येत नाही ना, मग तिथं जे आपले सबस्क्रायबर फॅमिली होती त्यांच्याकडे कॅमेरा दिला, त्यातमध्ये व्हिडिओ करा. मग त्यांनी म्हणले ते आमच्या मोबाईलमध्ये करतो व्हिडिओ, म्हणजे हे पळालेला. तिथं पण यानं काय केलं साहेबानं, ब्रह्मानं दोरे मला वाटतं ह्या लेवलला असेल हा नाही होय, ह्या लेवलला असेल दोरी खालनं सुटताना त्यानं डायरेक्ट त्या दोरीच्या वरून उडी मारली ब्रह्मानं, तिथे याला हिसका बसला आणि याच्या साईडनं पब्लिक लय होतं, तरी पण निम्यापर्यंत गाडी गेली, तर हिसका बसल्यामुळे बांबावली साईड, परत मागं गाडी आणली, परत आणि दोरी बांधली, परत आणि त्यानं उडी मारली दोरीवर, परत मग गाडी लागली सुराला.
हां.
खरं ते काय झालं, ते दोरीमुळे आपला ब्रह्माशेट जरा बेजारले झाले, मग ती लागलं दाबायला रायबाला, तरी रायबा जेवढी ताकद आहे तेवढं रायबाला आपलं दा ठटवून धरले, म्हणजे बाहेर जाऊन देत नव्हता. मग कसं तरी रायबा शेट आलं एका रेषेवर, एका रेषेवर आलं तिथं दोरी होती छटल्यावर, तिथं आणि यानं उडी मारली, मग ते लारा उडी मारत होता का तसं सेम त्या दोरीच्या एवढ्या लेवलला दोरी असेल ना त्याच्या वरनं उडी मारली त्यानं.
<laughs> हो. होय.
मग म्हटलं राहू दे. मग त्यात जरा साहेबांनी जरा हेळसांड झालेली, आम्हाला आम्ही तरी पळवणार नव्हता ना बाहेर, विषय झालेला की आपला रायबा राहू दे पळवायचा, त्यांचा ताप झालाय.
होय.
तर मग आता योगा जरा आम्ही एवढ्या लांब कळलं तरी आपल्याला पब्लिकचा काय विषय काय नाही, पाय बघत होता का या साहेबामुळे जरा अवघड झालं, ब्रह्मामुळे ब्रह्मा आगाव त्याच्या पडायला लागला, त्यामुळे याला पळायला नाही, तरी पण आपला रिटून पळत होता.
हो. पब्लिकवरनं कसं पोहत नाही काय. <laughs> हां. हो. तर होय, बाहेर बिर जर गेला नाही.
म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण होतं या चारी खांदी.
हां.
तुला. आणि हो बाजीचं सांगायचं राहिलं, जे आपण बाजी तिथं सांभाळलेला ते दादा सिद्धार्थ दादा आणि माझं बोलणं झालं काल. मग ती काय म्हणते माहिती आहे का, आपण एक टेस्ट करायची म्हटली बाजी, तुम्हाला म्हटलं काय करायचं करा, त्याच्यात जरा एक शंका येत्या, बाजीच्या पोटात काहीतरी आहे, त्याशिवाय बाजी असा करणार नाही, पोटात वगैरे टोच जर असलं तर आता सगळे प्रयत्न म्हणजे बऱ्यापैकी ते पन्नास टक्के प्रयत्न केले ते, तरी पण म्हणजे ते एक मनात येतं ते करायचं आपण. म्हटलं तुम्हाला काय करायचं करा, आता बाजीची टेस्ट करणार आहे चार दिवसात, म्हणजे पोटात हात घालणार आहेत बाजीच्या, आणि काय लोखंड वगैरे काय नट बीट काय असला तर ते म्हणजे कळलंच म्हणजे ते पण जर असलं तर बैल असं करू शकते, म्हणजे पळताना जर टोचलं तर चालते म्हटलं ते पर्याय करा. मग बाजीला काल त्यांनी फेऱ्याला नेलेला, परंतु काय वाटतं पहिल्यांदा पळाला का पहिल्या फेऱ्याला डाव्या साईडने, म्हणून यांनी डावीला झोपला, म्हणजे ते जोपर्यंत डोक्यात जात नाही तोपर्यंत डावीला झोपायचा.
हां.
म्हणजे काय केलं जरा लागला सुराला परत आणि काचा आली म्हणजे बाहेर गेला. मग ती म्हणते ते आता पळतोय पण पळत नाही असं नाही, पळतोय पण आणि पळतच एकदम का बाहेर जातोय, मग काय तर त्याला इजा होईल असणार आहे आत.
पळत पळत टोचत असणार, काहीतरी दुखत असणार, म्हणून ती म्हणजे ती कारण की आमच्या इथं दोन तीन नंदीचं असं झालेलं, आम्ही पण वैतागलो वैतागलो. मग ती शेवटी म्हणजे ते पोटात जरा चेक करा, तेव्हा म्हणजे ते एक फुटाचा सुरवाड वगैरे गावलेला मोठा लोकांनी, म्हणला तेव्हापासून बैल सोरायला लागला.
हां हां. हां हां.
फक्त एवढंच की पोटात हात घातलं पंधरा दिवस बाजीला विश्रांती द्यायला लागते.
देवी की म्हणून.
काय करायचं आहे ते करा म्हटलं, बाजी तुमच्याकडे सोपवलेलं आहे, सुराला लावा.
होय.
आणि आपल्या ह्याला सिद्धार्थ दादा नाही त्याची पण फोन जाते की बाजीला सुराला तर लागेल का, बाजी आम्ही विश्वास ठेवायचा का नाही. तर आपल्या सबस्क्रायबरची फॅमिली आहे, शेवटी त्यांचा जीव आहे हो, ते म्हणणारच की कसा बाजी काय करायचं, म्हणजे काय करायचं बाजीला यावं तेव्हा, म्हणजे प्रश्न विचारतात त्यासनी.
हो. हां.
तर सिद्धार्थ दादा पण काय म्हणते, माझ्याकडे येऊन अजून पंधरा दिवस पण झाले नाही सगळं. मग ह्यांच्याकडे तर पहिल्यापासून म्हणजे आपल्याकडे त्यांनी एवढा संयम ठेवला आहे, माझ्या माझ्यापाशी म्हणजे फक्त दोन महिने संयम ठेवायचा आहे, दोन अडीच महिने.
हां. हां.
तर म्हटलं हो का दादा, म्हटलं तुमच्याकडे सोपं नाही दोन अडीच महिने तीन महिने म्हणजे सुराला लागेचपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे ते करा.
हां. होय.
तर चालते म्हणजे तेच म्हणजे ते असं असं येते ते फोन की आमचा बाजी सुराला लागेल का नाही, त्याच्याकडे अपेक्षा ठेवायच्या का नाही वगैरे वगैरे. तर म्हणजे नुसतं पंधरा दिवस झाले ती येऊन, असं नाही की येऊन एक चार पाच महिने झाले ती, तर दोन महिने अडीच महिन्यात त्याला आम्ही सुराला लावणारच. आणि हा आपला शब्द आहे त्यांनी दिला आहे काल. आणि जोपर्यंत सुराला लावत नाही तोपर्यंत मी सुशांत दादाला बैलच देणार नाही, न्यायला आली तरी देणार नाही. कारण की आता म्हटले ते आमची पण एक परीक्षा चालू झाली, तर ती लावणार सुराला शंभर टक्के. आणि ती मग ती गॅरंटी घेऊन सांगतो की बाजीच्या पोटात काहीतरी असणार, म्हणजे असं म्हणते ती. आता एक त्यांच्या बहिणीचं लग्न आहे तीन चार दिवसा तीन चार दिवस मध्ये जाऊ तेवढं तेवढं झाली की अपॉइंटमेंट घेतो आणि बाजीची टेस्ट करतो. मग ते म्हणलं काय करायची करा, आम्ही तयार आहे, फक्त बाजी आपला सुराला लावा. हेच आपल्या बाजीबद्दल शेअर करायचं होतं. आणि व्हिडिओ पळालेला व्हिडिओ वगैरे म्हणशील तर व्हिडिओ कसा पण झाला, म्हणजे कसा पण पळाला तरी आम्ही व्हिडिओ शेअरच करतो. हे फॅमिलीला माहिती आहे सगळ्या, म्हणजे नाही पळाला तरी शेअर करतो, काटाती तरी शेअर करतो, घासाघाशी झाली तरी शेअर करतो. फक्त या दोन मैदानात काय झालं, व्हिडिओ करायला म्हणजे जुळलंच नाही, असा विषय झाला.
कारण दोन्ही दोन्ही मैदानात माणसंच नव्हती कोण.
पुन्हा
आणि त्या दोन्ही मैदानात घरची दोन्ही घेऊन गेलो, एक गेलो असतो तरी.
हो माणसं हा मग व्हिडिओ बी केला असता, कुठेतरी उभा राहून आपलं कोपऱ्यात असा केला असता व्हिडिओ.
हम्म, हो मग हँडल. हो. हो.
ते कसं आहे माहिती आहे का, आपण पण जास्त फोर्स करू शकत नाही आपल्या मित्रमंडळीवर वगैरे, चला की या की, शेवटी त्यांची मर्जी, त्याची पण काम असते, त्यांचा पण आपला काय संसार, त्यांचं पण करिअर आहे काय त्यामुळे लय पण आपण असं फोर्स करू शकत नाही.
हो. चला मग.
तर तसं पण म्हणजे काय आहे, आपली सबस्क्रायबर फॅमिली असते तिथं मैदानात, आपल्याला मग आपण नुसतं म्हणलं की दादा चला मदत करा, भैया शेट आणि भैया शेटच्या ओळखी भरपूर, भैया शेट आणि मग तो तिथं गेल्यावर मी बोलवतो दोघं तिघं, दोघं तिघं बोलवलं की ते पाच सात जण, त्यामुळे आम्हाला पण लई टेन्शन येत नाही.
होय.
आणि आपली सबस्क्रायबर फॅमिली असते त्यामुळे ती पण इथे मदतीला.
काल तर वाईज होती ती.
कालचं कसं वाटलं, भारी वाटलं नाही, ते सगळे शक्य झाले आपल्या रायबा आणि आपली युट्यूब फॅमिली, त्याच्यामुळं हे दिवस बघायला गावलं आपल्याला.
होय. हो.
नारळ मला ह्यातच वाटलं नव्हतं मला नारळ फोडायला कधी मिळेल मैदानात, स्वप्नात सगळं वाटलं नव्हतं.
<laughs> हा.
एक दिवस आली आपली सबस्क्रायबर फॅमिली सासठ सासठ आणि रायबा शेठ, बाजी शेठ, ब्रह्मा शेठ, बाबरे शेठ, तिथनं सुरुवात झाली खरी. कसा आहे महादेवाचा नंदी, पिल्लं बघा कशी. तुला वशिडे लय आवडते ना.
होय, केवढा आहे.
आणि शेप आहे
मोठं होणार लय ती.
बाळ आणि मग ते चौदा महिन्याचा आहे. तिथे चर्चा किती होती, चौदा महिन्याचा आहे फक्त, चौदा महिन्याचा.
हो. तरी खराब केला आहे.
होय, तरी खराब केला. हा हे बघा, हे असं आहे, असं चोळायचं असतं. तुझी मम्मी चोळते का तुला असं कधी?
<laughs>
तोड दाखवेल बाई कसं झोपलाय निवांत. मी काय बोजा दिलेला नाही बरं का. काय बघा माझं कसं आहे, असं ठेवलाय नुसतं आपला सपोर्ट.
हा. हो.
बोजा दिल्या उठत त्याला वाटलं तर नाही. यो खरं सांगू का, फिटनेस मध्ये लय चिकन दिसतंय हा.
होय.
काल कसा दिसत होतो मैदानात, कमेंट पण आले ते एखाद्या ह्याच्यागत उभा राहतोय फोटो काढायला, सेलिब्रिटी असल्यासारखा.
हम्म. <laughs>
कोण आले की मान बिन वर करून, लय छान आहे. आणि इकडं जर बघितलं तर इकडं डोळा असं पटाट्या बघा, आता हळूहळू जवळ गेलो, ए लागला ई काढाय. लाड करायला गेलं तरी मागते. त्याला काय केलंय मी, त्याला मारलेलं नाही काय नाही, त्याला लाड पण करतो मी काय, तरी पण मला हे असं करतो. काय केलंय तुला मी? हं? गेलं काय केलं तुला? डोळे बघ, डोळे डोळे दाखवून सांगतो. चला बाबा वर. तर खूप दिवस झालं काम रखाडलेलं आपलं. ह्या राधाला, देखण्या राधाला आम्ही आज आणलेले आहे मुरकी, कंडा आणि नवीन दोरी, कारण की लय दमवते. म्हटलं ज्या लावल्यापासून तिच्या गळ्यात तोच कंडा आहे, तीच दोरी आहे. आज म्हटलं ही चेंज करून टाकायचं. आज निवांत पण आहे. ही बघा रायबाजी आहे कशी बघ, ही राधाची आहे. आणि इकडं लक्ष्मी, हे लक्ष्मी, लक्ष्मी म्हटलं बघते बरं का इकडं. लक्ष्मी म्हटलं का नाही बघते इकडं लक्ष्मी. आणि या साहेबांनी पण आणलाय आम्ही <laughs> कंडा. ह्या दादा काय याला बघितलं हसू देतो याच्याकडे, तर कायम थांबलेला असतोय कायम.
तर इथं बघू शकताय काय काय आणले. ही राधाला दोरी आणल्या, ही आपल्या बोकडाला आणल्या, ही राधाचा कंडा कुठला ह्यो कुठला ह्यो मोठा इथं ह्यो ह्यो आणला राधाला कंडा आणि ह्यो आणला बोकडाला भोरकड्या. चला आता बघूया राधा कशी घेत्या बांधून. तिला कळालं काय तिला आणले, बसलेली उठली लगेच. ए राधा राधा, आता <laughs> भैया शेट नाव पडलंय बोकड दादा. <laughs> अला कसलं भारी दिसतं चिकन. भैया शिंग मारेल लोकच बांधायला लागा एकदम आता. आता बोकड दादा नाव पडलेलं आहे. बोकड दादा म्हणणार का काय हा, हिला पण आहे कंडा. तुमचं काय सगळं वैरण थोडीच ठेवली वाटतं मॅडमने. हे अशी खा की येतं का बघ खायला. गप्प बाय कसं काय रे?
नाही
हो हो तुमचं काय तुला का शिंगो पण आली का याला खोटारलं या आईचं दूध असल्यामुळं.
होय.
हे दूध पगळ प्यायला एकटाच होता त्यामुळं. झालं सोडलेला नाही बाळा, सोडला की तो जातो लक्ष्मीच्या अंगावर सारखा. चला वाही तो आता राधा. पहिल्यांदाच मुरके आधी कंडा. ही जी जरा मला गॅरंटी काय म्हणलेलं एक पर्याय होईल बाया, खाद्याला नादवल नाही, खाद्य पण संपले आणलं पाहिजे. आहे का दिलं राधा हा हा
हम्म. लांब ते.
ठीक आहे.
हम्म.
एवढं मोठं राहिलं ते काय करायचं कापायचं?
हम्म.
लोकांना
पर्यंत
थोडं का असं थोडं बस बस, थोडं राहिलंय. हा काय त्याला नवीनच वाटायला लागले. काय धरू काय काय शिकले कापलं तरी तो झालं राखायला.
दादा.
दादा पाय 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 बघ ये इकडे इकडे. आता वेगळी दिसायला लागली. आता काय राहिले ते कंटाळा लावू का?
हो नाही, कांडा काढूया. हे धरा तुम्ही, हिला धरा, ती दाव धरा, ती वडा तिकडे.
इकडे बा इकडे.
तोडल्याला लावा, तोडल्याला.
तर या कडे लावली का आता?
आणि सोडायची.
लोक लोकच बदलायला का? हा
हम्म.
आता आटोक्यात येईल.
हम्म. त्याला मुरकीला धाव लावलं पाहिजे.
मुरकी बोकाड भारी दिसते.